सामाजिक कार्यकर्ते सागर वानखंडे यांचा वाढदिवस विविध कार्यक्रमांद्वारे मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी क्रीडा, कला आणि सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आमदार राजेश क्षीरसागर यांनी महायुतीच्या माध्यमातून शहराचा विकास करण्याचा संकल्प व्यक्त केला. त्यांनी सांगितले, एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सांगली, मिरज आणि कुपवाड शहराचा विकास करण्यासाठी मोठा निधी आणू. तसेच महापालिकेत एक हजार दोनशे सत्तर कर्मचाऱ्यांना कायम करण्याचे आश्वासन देताना त्यांनी पुढील निवडणुकीपूर्वी या प्रस्तावावर कार्यवाही केली जाईल असे सांगितले. कार्यक्रमात स्थानिक नागरिक आणि विविध क्षेत्रातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यांच्या पाठीशी उभा राहणं आपल्याला गरजेचं आहे. निश्चितपणे महायुती म्हणून या ठिकाणी लढण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. अनेक अम्युनिटीज या शहराला आपल्याला द्यायच्या आहे. जर असं पाहिजे असेल, आपल्या शहराचा विकास जर आपल्याला पाहिजे असेल तर वानखंडे सरांनी या ठिकाणी नमूद केलेला आहे. या राज्याचा नगरविकास मंत्री म्हणून उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे काम पाहतात, त्यांच्या माध्यमातून आपण सांगली आणि मिरज या कुपवाड या शहराचा विकास करू, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी निधी आणू आणि म्हणून अशा प्रकारचे युवक असतील संपूर्ण महायुतीचे उमेदवार निवडून देणं गरजेचं आहे. खरं म्हणजे आज सागरदादा आपला वाढदिवस आहे, आपल्यासारखे युवक या देशाचं भवितव्य आहे आणि म्हणून पुढच्या काळामध्ये आपण चांगलं हिरिरीनं काम करून या सांगली जिल्ह्याचा विकास करण्यासाठी सज्ज व्हावं असं आपल्या आजच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं मी आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपल्याला उदंड आयुष्य लाभो असं परत एकदा आई तुळजाभवानीला साकडं घालतो. खऱ्या अर्थानं एक गोष्ट मला सांगायची राहून गेली, महापालिकेतले बाराशे सत्तर कर्मचारी यांचा प्रस्ताव जो कायम करण्याचा प्रस्ताव आहे, निश्चितपणे पुढच्या काळामध्ये हा प्रस्ताव या निवडणुकीच्या अगोदर आपण करू. या सर्व बाराशे सत्तर कर्मचाऱ्यांना कायम करू हे आश्वासन या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपल्याला देतोय. आणि होणाऱ्या निवडणुकीमध्ये सांगली, मिरज, कुपवाड येथील तमाम मतदार बंधू भगिनींना या ठिकाणी आवाहन करतोय की या ठिकाणी देशाचं, आपल्या शहराचा, राज्याचा विकास जर कोण करणार असेल तर ती महायुती करणार आहे. महायुतीच्या पाठीमागे आपण राहावं एवढी विनंती आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो. सागरदादा वानखंडे आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.